संजय सांबळे यांच्यावर खोटा जो गुन्हा दाखल केला तो ठकवाडी गावचा महाठक देवराम लांडे यांच्याविषयी सर्वच वक्त्यांनी खरंतर या ठिकाणी निषेध व्यक्त केलेला परंतु या महाठकाचा था इतिहास खरंतर तुमच्यासमोर कुठेतरी सांगितला पाहिजे आणि म्हणून मी त्याचा इतिहास तुम्ही सर्वजण उन्हात तु आहात याची जाणीव मला आहे आणि हा महाटक ज्या वेळेला नव्वद साली समाज एकत्र झाला बेंके साहेब वल्लभ स्वर्गीय वल्लभ बेनके साहेबांकडे जाऊन हा त्यांना तिकडे बातम्या सांगत होता ब्याण्णव साली याला तिकीट दिलं आणि माझ्याविरुद्ध उभा केला त्यावेळेला ब्याण्णव साली पंचायत समितीला याचं डिपॉझिट गेलं होतं आणि हा महाटक नंतर बेंके साहेबांनी याचे जे काही फोटो पोलीस स्टेशन नव्हते कदाचित नवीन पोलीस लोकांना माहिती नसेल ते पोलीस स्टेशनचे फोटो काढायला उल्लभ शेटबेडकर लावले आणि याला जिल्ह्याचा अध्यक्ष केला मीडिया नसल्यामुळं यांनी वादमी करारसारखा बराच गोळा केलं आणि आज पाच कोटीचा मालक झाला त्याच्यापेक्षाही जास्त असेल कदाचित याची चौकशी झाली पाहिजे आणि असा हा पैशाच्या जोरावर किंवा याच्यावरती जर अशा प्रामाणिक कार्यकर्त्यांना चवळच्या कार्यकर्त्यांना जर जाणून बुजून कुठे गुन्हे दाखल करत असेल तर ही सवय त्याची आजची नाही आहे या वेळेला आमचा मावळ महोत्सव नावाचा जे संस्था आहे संघटना आहे त्याच्यामध्ये सर्व सुशिक्षित आणि शिकलेले नोकरदार वर्ग आहेत ते मावळ महोत्सव म्हणून साजरा करतात आज जवळ या ठिकाणी दोन दिवसाचा आपली संस्कृती रूढी परंपराचा संकटासाठी तो कार्यक्रम आम्ही उभा केला या कार्यक्रमाला याला बोलावलं हो नाही म्हणून आखाड्याला आला आखाड्याला आल्यानंतर तिथल्या ज्या केनारे मोन आहेत त्यांना पैसे दिले आणि तमाशाचा कार्यक्रम होऊ न देऊ नका आणि मग शेवटी तो तमाशाचा कार्यक्रम उधळला आणि त्याच्यावर त्याच्या याच्या खाली आमच्यावर गुन्हे ते दाखल करण्याचा उद्योग या महाशयांनी केला मी जाणून बुजून बाजीसाहेब तुमच्या समोर एवढंसाठी सांगतोय की आजनोवड्याच्या प्रकरणामध्ये तुम्ही आजनवड्याला गेला होता तिथल्या महिलांच्या बाईक आमच्या विरोध होत्या सगळ्या जनते तिथे बघितलेल्या आहेत त्यानंतर त्यावेळेला नऊ ऑगस्ट आपला आदिवासी जागतिक दिन म्हणून आपण साजरा करतोय त्यावेळेला त्या निमित्तानं त्यांच्यासमोर एक मोठा बोर्ड लावला तो बोर्ड लावल्यानंतर पावसाचे दिवस होते या महाशयांच्या गाणीमध्ये येते गाडी युनएसीबीच्या समोर उभी केली त्यामधून एक माणूस उतरला त्याने फिरकीर घातलं होतं तो चेहरा दिवसांचा होता पाठीमागच्या बाजूने क्रांतिकारकांच्या जे फोटो होते त्या फोटोवरती याने ब्लेड मारायला लावले आणि तो बोर्ड फाटला आटल्यानंतर त्याचा निषेध म्हणून आमच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी इथं बरीच मंडळी गोळा केली तो कोपरा कोपऱ्या ज्याला चाचता येत नाही त्याची गाडी आम्ही पोलीस स्टेशनच्या उभी केली ज्यावेळेला पोलिसांनी चौकशी केली त्यावेळेस सगळं समजलं की त्याचाच माणूस होता त्याच्याच माणसाने ते केलेले म्हणजे खोटं कसं करायचं पण रेटून करायचं अशा पद्धतीची प्रवृत्ती असणार हा देवराम लांडे येतच नाही पुन्हा कालच्या घटनेमध्ये कारण होऊन झालेला आहे कालच्या घटनेमध्ये ज्या ज्या वेळेला मागच्या प्रॉपरेशन आदर निवडणूक लागली त्या वेळेला तेच केलं आणि त्या वेळेला सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी आमचे घोडे आहेत माजी मंडळी साक्षीदार आहेत या ठिकाणी सगळी सगळ्यांची नावं बी येत नाही की ज्यांनी फॉर्म भरले त्यांना चर्चेला येऊ द्यायचं नाही त्यांच्या बंगल्यामध्ये ठेवायचं आणि समोर ज्यावेळेला आम्ही दोन तीन बैठका लावल्या चर्चेला यायला तयार नाही सात लाख रुपये संस्था भरला हा प्राप्न आमच्यासमोर होता आणि मग शेवटी आम्ही सांगितलं की त्याच्या ताब्यात देऊन टाकू सगळे सगळे सोहळा हे संचालक बिनिवर्धक करून टाकू आणि त्या पद्धतीनं कुपडेश्वर जिल्हा कारखान्यामधून आम्ही मागे माघार घेतली आणि थांबलो त्याच्या ताब्यामध्ये देऊन टाकले म्हणजे याची प्रवृत्ती फक्त समाजा युग युगाचं काम करण्याची आहे ज्या ज्या वेळेला आम्ही सामाजिक काम पाहतोय त्यावेळेला समाजाची आदिवासी समाज प्रबोधने उभे राहिले त्याला स्वर्गीय मधुकर पिंचल साहेबांना यांनी जाऊन सांगितलं mm -hmm. की ती लोक आपली नाहीत यांना एकही रुपया देऊ नका अरे समाज आदिवासींचा समाज शेवटी साहेबांनी सांगितलं ते पापले नसतील परंतु आदिवासी समाज जे आहेत ना म्हणून हे पैसे देतोय त्या तिचेही त्यांनी आडखाटे केले ज्याच्या वेळेला डॉक्टर गोयनकारे साहेबांची जयंती आम्ही करतो कॅलेस बाळा मुंडे साहेबांची हा विचार तरुणांच्या समोर जावा त्यांनी काय काय केले कशा पद्धतीनं समाज पुढे नेलाय हे सांगण्यासाठी ज्यावेळा आम्ही जयंती उभी करतो त्यावेळा कोडेगावकर आम्ही काही निधी मागण्याचा प्रयत्न करतो त्या त्यावेळा प्रत्येक वेळेला यांनी जाऊन तिथे एक अर्ज द्यायचा आणि तो निधी देऊ नका किंवा तो निधी अशा पद्धतीनं वेगळा आम्हालाही द्या त्यांना द्यायचा तर असे अर्ज द्यायचे आणि तो निधी आणून पाडायचा हे कित्येक वेळेला आतापर्यंत घडत आले नाही असा घातक समाजाला वेठीस जाणारा स्वतः स्वयंघोषित म्हणणारा खरं तर मग अशी आमच्या मित्रांनी सांगितलं की संजय सारखा फुले विद्यापीठामध्ये आज पी एच डी करतोय आता या महा महामाराच्या पदवीधर बघितल्या आग्या महा वादळ आधार कार्ड आता ह्या पदव्या कोणत्या विद्यापीठात मला त्या विद्यापीठात मला सापडणं आतापर्यंत करत आहे आता विद्यापीठ मी कुठं पाहिलेलं नाही आणि ह्या पदव्या कुठून त्याला दान कोणी केलं ते दान करणारे ते जरा माझ्या समोर जर आले तर बरं होईल किंवा या माणसाने याला ही पदवी दान केलेली आहे पदवी पदवीदान करणारे येत आहेत कारण पदवी झाल्यानंतर त्याला पदवीदान करावं लागतं तशाही पदवी काही याला दान केलेलं कुठे आठवत नाही आणि असा महा बाप खरं तर, तर समाजाला व्यक्ती धरून समाजाच्या नावावर काही प्रपंच गोळा करणं असंही प्रत्येक पक्ष ज्या ज्या वेळेला सत्तेत येईल त्या जा सत्तेत जाईल आणि सत्तेच्या माध्यमातून आपण बघितलं पण दादांबरोबर फोटो काढायचे इकडे म्हणजे असे रस्ता उतरायचा संबंधित ठेकेदाराला व्यक्ती धरायचं बाकीच्या मिळालं की घडी गायब आणि त्याच्या शैलचा पटेल सांगितलं साहेबांची ताकद तुम्हाला माहिती नाही त्या शैलता पटेलना यांनी विचार सांगतो की तुमची ताकद काय आमची ताकद काय सचईची ताकद काय आहे ते तुम्हाला बघायचं असत तर काही दिवसामध्ये बघा यांनी जर तो गुन्हा मागे घेतला नाही आणि खरं तर ताईने मला की आमच्या संजयच्या बाबतीत काही घडलं तर मग माझी मुलगी मी आहे सस्तासे वही उरत आहे ताई तू घाबरून नको आम्ही सर्वजण तुझ्या बरोबर येतं तिथे आज गरज पडत त्या ठिकाणी मदत करण्याची धमक या सर्व मंडळींमध्ये आहे तू काळजी करायचं कारण नाही म्हणून अशा प्रवृत्तीला खरं रोखण्यासाठी आम्ही हे प्रतिनिधी स्वरूपात आम्ही सर्व सरपंच मंडळी असतील आमचे सहकारी असतील त्यांच्या माध्यमातून हा मोर्चा या ठिकाणी आयोजित केला तुम्ही सर्वजण <गण> या मोर्चामध्ये सहभागी झालात कारण ऊन जाण्यालाही त्याचा सांगण्यासारखं परत आहे इथं संध्याकाळपर्यंत चालेल मला या निमित्ताने पोलीस प्रशासनाला एवढंच सांगायचं आहे की अशा भ्रष्टाचारी माणसाचा त्याचा इतिहास न बघता तुम्ही असे खोटे गुन्हे जर दाखल करून घेत असेल तर पोलीस स्टेशन सुद्धा भ्रष्टाचारी झालाय का हा प्रश्न मला या निमित्तानं विचारायचे सर कारण जर अशा पद्धतीनं तुम्ही एखादा माणूस सांगतोय आणि त्याचा खोटा गुन्हा लगेच तुम्ही नोंद करून लगेच संबंधित माणसाला उचलता त्याची काही योग्य गोष्ट नाही आहे त्याची शहानिशा करा खरंच नव्हतो माणूस त्या हिताचा आहे का आज या ठिकाणी त्यांचा किसान सभा असेल आमची एस आय असेल मार्कवादी कम्युनिस्ट पक्ष असेल या सगळ्यांमध्ये चळवळीचा एक धागा आहे विचाराचा धागा आहे आणि त्या विचारांनी चळवळ पुढे जात असताना संजयनी जे काय केलं ते सगळ्यांना माहिती आहे ते पूर्व पुन्हा सांगण्याची गरज नाही आणि अशा माणसावरती तुम्ही एक फंडणीचा गुन्हा दाखल करता ही अतिशय निंदनीय गोष्ट आहे आणि म्हणून यांनी तो गुन्हा दाखल केला तेव्हा राहून आणायचा मी तुमच्या सर्वांच्या वतीनं निषेध तर व्यक्त करतोच पण काळामध्ये त्याला इशारा देतो की जर खरंच तो आदिवासी म्हणत असतील तो आदिवासीच्या अवलाद असेल तर मला वाटतं आदिवासी माणसावर केलेला खोटा गुन्हा तू मागे घे आणि समाजासमोर जाहीर माफी मागून सांग की माझ्याकडून चूक झाली अन्यथा तुझ्यावरती आम्हाला काय करता येईल ते आम्ही निश्चितच कायदेशीर मार्गाने येत ते मंडळी आहेत आम्हाला हे ललित आहे काय करायचं ते ठरू आणि त्याही पुढचं सांगतो की पुढे काळामध्ये ज्या ज्या ठिकाणी सार्वजनिक हे असेल त्या त्या ठिकाणी तुला रोखण्याचं काम ताळश्वर केंद्र सरकार वार्शेऱ्याशिवाय राहणार नाही त्याची बही आणि मित्रांनी पुन्हा एकदा देवराम लाचं निषेध व्यक्त करतो आणि तुमचं आलेलं सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करून या ठिकाणी थांबतो जय हिंद जय आदिवासी